जायखेडा येथील जनता इंग्लिश स्कूलच्या दोन हजार नऊ दोन हजार दहाच्या माजी विद्यार्थ्यांचा आठवणींनी भारलेला गेट टुगेदर सोहळा रंगला. पंधरा वर्षानंतर सर्व मित्र पुन्हा एकत्र आले. जुने चेहरे, जुने किस्से आणि शाळेच्या आठवणी क्षणभर सगळ्यांना पुन्हा त्या बालपणात नेऊन ठेवलं. या सोहळ्याला चव्हाण सर, निकम सर, शेवाळे सर आणि अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना भेटत त्या सुवर्ण काळाच्या आठवणींना नव्यानं उजाळा दिला. फोटो सेशन, गप्पांचा तास आणि एकमेकांची टिंगलटवाळी, हास्य विनोदात हा कार्यक्रम अगदी रंगत गेला. पंधरा वर्षांनी भेटलेलो आपण, पण मन मात्र अजूनही तेवढंच बालपणात आहे, असं म्हणत सर्वांच्या चेहऱ्यावर हसू फुललं. सिद्धी लॉन, जायखेडा येथे झालेला हा मिलन सोहळा माजी विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर शिक्षकांसाठीही आठवणीत राहणारा एक सुवर्ण क्षण ठरला. प्रखर न्यूजसाठी प्रवीण जाधव, जायखेडा.